नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या लाडक्या Nothing Is Impossible या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. तर आज आपण इयत्ता आठवीमधील N M S विषय गणित यामध्ये प्रकरण क्रमांक पहिले परिमेय आणि अपरिमेय संख्या यांच्या आधारित सरावांसाठी जे प्रश्न आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण परिमेय आणि अपरिमेय संख्या यांच्या आधारित दोन व्हिडिओ आपण तयार केलेले आहेत, बनवलेले आहेत. जर तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओच्या लिंक दिलेल्या आहेत आणि त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून मागील तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सरावासाठी जे प्रश्न आहेत त्याच्या आधारित आपल्याला चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करायची आहे. तर त्यामधला प्रश्न क्रमांक पहिला आपल्याकडे आहे, पुढीलपैकी कोणती संख्या परिमेय नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, काय सांगितलेलं आहे की पुढे जे आपल्याकडे संख्या दिलेल्या आहेत त्या संख्यापैकी कोणती संख्या आपल्याकडे परिमेय नाहीत असं आपल्याला विचारलेलं आहे. परिमेय म्हणजे काय की ज्या संख्या ज्या संख्या पी छेद क्यू अशा स्वरूपामध्ये असतात अशा संख्यांना आपण परिमेय संख्या म्हणतोय. आणि दिलेल्या संख्येचे दशांश रूप हे कसं असते विद्यार्थी मित्रांनो, खंडित आणि अखंडावरती असते. अशा दशांश रूपास आपण काय म्हणतोय, परिमेय संख्या असे म्हणतोय. मग आपल्याला पर्यायांमध्ये आपल्याला कुठल्या प्रकारचे पर्याय दिलेले आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो, पर्याय एक पाय दिलेला आहे, पर्याय दोन मध्ये बावीस छेदात सात, पर्याय तीन दिलेला आहे आपल्याकडे तीन दशांश चौदा आणि पर्याय चार दिलेला आहे आपल्याकडे तीनही असं आपल्याला पर्याय दिलेले आहेत. मग ह्या चार पर्यायांपैकी योग्य ते पर्याय आपल्याला निवडायचा आहे, तर ते योग्य ते पर्याय आपण कशा प्रकारे निवडू शकतोय बघा विद्यार्थी मित्रांनो. पायचा जर आपण विचार केलो तर पाय ही अशी एकमेव संख्या आहे जी की अपरिमेय संख्या आहे. याचं दशांश रूप कसं असते विद्यार्थी मित्रांनो, अखंड अनावर्ती असते. म्हणजेच पाय ही जी संख्या आहे ती संख्या परिमेय नाही. मग प्रश्न क्रमांक पहिला या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारे त्याला आपल्याला सॉल्व्ह करता येते. त्यानंतर आपण पाहणार आहोत प्रश्न क्रमांक दुसरा. तर प्रश्न क्रमांक दुसरा नेमकं काय दिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, अगोदर त्याला आपण व्यवस्थितपणे वाचन करूया. काय दिलेलं आहे, पाच दशांश तेरा, एकशे तेहतीस, त्याच्यानंतर एक हजार तीनशे तेहतीस, त्याच्यानंतर तेरा हजार तीनशे तेहतीस. जर इथं जर संख्या बघितलं तर हे जे दशांश रूप दिलेलं आहे ते अखंड आहे. कसं आहे विद्यार्थी मित्रांनो, अखंड आहे. पण ह्या संख्येला जर आपण बघितलं तर ह्यामध्ये कुठल्या तरी अंकांची पुनरावृत्ती होत आहे काय, तर नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, तर ते कसं सुरुवातीला दिलेलं आहे आपल्याकडे एक तीन, त्याच्यानंतर दिलेलं आहे आपल्याकडे एक तीन तीन, त्याच्यानंतर पुढे दिलेलं आहे आपल्याकडे एक तीन तीन, त्याच्यानंतर आपल्याकडे दिलेलं आहे एक तीन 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 तीन. अशा प्रकारे आपल्याला संख्या दिलेली आहे. मग ह्या संख्येमध्ये जर बघितलं तर ह्यामध्ये कुठल्या तरी अंकांची पुनरावृत्ती होत आहे काय, तर यामध्ये कुठल्याही अंकांची पुनरावृत्ती होत नाही. मग पुनरावृत्ती होत नसेल तर पुढं काय दिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, ही संख्या खालीलपैकी कोणत्या पर्यायाद्वारे अचूक दाखवता येते असा हा आपल्याला विचारलेला आहे. अचूक याने काय विद्यार्थी मित्रांनो की न चुकलेले, ज्याला आपण अचूक असे म्हणतोय. मग यामधली जी संख्या दिलेली आहे ही संख्या आपल्याला कशा प्रकारे आपल्याला पर्यायांमध्ये दाखवलेली आहे तर ते आपण पर्याय पाहूया. पाच दशांश तेरा वरी दिलेले आहे बारा, बारा याने काय आवर्ती, आवर्ती याने काय तेरा ही जी संख्या आहे तेरा संख्या म्हणजे एक तीन हे अंक आपल्याला पुन्हा पुन्हा मिळत आहेत काय, त्या अंकाची पुनरावृत्ती झालेली आहे काय, तर नाही. तर त्याच्यानंतर पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेले आहे पाच दशांश तेरा एकशे तेहतीस आवर्ती दिलेलं आहे. मग एकशे तेहतीस हे जे अंक आहेत, संख्या जी आहे एक तीन तीन, हे अंक आपल्याला पुढील संख्यांमध्ये आवर्ती दिसतात काय, तर नाही, हे सुद्धा पर्याय योग्य नाही. मग पर्याय तीन आपल्याला काय, आपल्याकडे काय दिलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, पाच दशांश एक तीन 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 म्हणजेच पाच दशांश एक हजार तीनशे तेहतीस या अंकांची पुनरावृत्ती होत आहे का बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये एक तीन एक तीन तीन एक अजिबात नाही. तर म्हणजे हे पण पर्याय म्हणजेच पर्याय क्रमांक तीन सुद्धा आपल्यासाठी योग्य आहे काय, नाही. मग वरी आपल्याकडे तीनही जे पर्याय दिलेले होते ते तिन्ही पर्याय प्रश्न क्रमांक दोन साठी योग्य आहेत काय, नाही. मग त्यासाठी अयोग्य म्हणजे योग्य असलेला पर्याय कोणता आहे विद्यार्थी मित्रांनो, की वरीलपैकी कोणताही पर्याय हे प्रश्न क्रमांक दोन साठी योग्य नाही. म्हणजेच प्रश्न क्रमांक दोन या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, हे प्रश्न क्रमांक दोन या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत प्रश्न क्रमांक तिसरा. आता प्रश्न क्रमांक तिसरा नेमका आपल्याला काय दिलेला आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थितपणे आपण समजून घेऊया. चार घनाची घनफळे घनफळे पुढे दिली आहेत, त्यांपैकी त्यापैकी कोणत्या पर्यायातील घनाची प्रत्येक बाजू ही परिमेय अपरिमेय संख्या असेल आपल्याला विचारलेलं आहे. अपरिमेय संख्या म्हणजे काय, की ज्या संख्या पी छेद क्यू अशा स्वरूपात लिहिल्या जात नाहीत आणि दिलेल्या संख्येचे वर्गमूळ पडत नाही अशा संख्यांना आपण अपरिमेय संख्या असे म्हणतोय. मग आपल्याकडे पुढे आपल्याला चार प्रकारचे आपल्याला पर्याय दिलेले आहेत, त्यामध्ये एकशे पंचवीस घ सेमी, एकशे चौवेचाळीस घ सेमी, तीनशे त्रेचाळीस घ सेमी, पर्याय क्रमांक चार सातशे एकोणतीस घ सेमी अशा प्रकारचे आपल्याला पर्याय दिलेले आहेत. आता त्या चार पर्यायांपैकी योग्य ते पर्याय कसं निवडायचं आहे, तर त्याच्या अगोदर घनांची घनफळे आपल्याला दिलेले आहेत. मग घनाचे घनफळाचे सूत्र आपल्याकडे काय आहे बघा, घनाचे घनफळ घनाचे घनफळ बरोबर बाजूचा घन. काय दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, बाजूचा घन. आता आपल्याकडे पहिल्या पर्यायांमध्ये दिलेलं आहे एकशे पंचवीस घ सेमी, म्हणजे घनाचे घनफळ आपल्याकडे एकशे पंचवीस चौसेमी असेल तर त्याचं घनफळ आपल्याला किती मिळेल विद्यार्थी मित्रांनो, याचे घनमूळ. आता एकशे पंचवीस हे कोणत्या संख्येचं घन आहे विद्यार्थी मित्रांनो, तर एकशे पंचवीस हे पाचाचं घन आहे.
म्हणजे पाच ही कोणती संख्या झाली? परिमेय संख्या झाली. आपल्याला कोणती संख्या हवी आहे विद्यार्थी मित्रांनो? अपरिमेय संख्या हवी आहे. त्याच्यानंतर पुढची संख्या आपल्याकडे एकशे चौवेचाळीस, याला घेऊया आपण घनफळ एकशे चौवेचाळीस. आता एकशे चौवेचाळीस हे ही जी दिलेली जी संख्या आहे ही संख्या कोणत्या तरी संख्येचा घन आहे का, किंवा या संख्येचं घनमूळ आपल्याला पाडता येते का बघा? अजिबात नाही. का पाडता येत नाही? कारण एकशे चौवेचाळीसचा जर विचार केलो तर एकशे चौवेचाळीस ही वर्ग संख्या आहे. कशाची? बाराची. मग एकशे चौवेचाळीस या संख्येचे घनमूळ पडत नाही, त्याच्यामुळे याला आपल्याला अशा प्रकारे लिहिता येते एकशे चौवेचाळीस घनमुळामध्ये, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढे आपल्याला दिलेलं आहे की तीनशे त्रेचाळीस, तीनशे त्रेचाळीस ही आपल्याला घनफळ दिलेलं आहे. मग तीनशे त्रेचाळीस या संख्येचे आपल्याला घनमूळ पडता येतात का बघा विद्यार्थी मित्रांनो? यस. मग तीनशे त्रेचाळीस ही कोणत्या संख्येचं घन आहे? सातशे. मग सात ही कोणती संख्या झाली? परिमेय संख्या. त्याच्यानंतर शेवटला दिलेलं आहे सातशे एकोणतीस. आता सातशे एकोणतीसचा जर आपण विचार केलो तर सातशे एकोणतीस ही संख्या आपल्याकडे कोणत्या संख्येचा घन आहे? <coughs> नऊ या संख्येचा आहे, बरोबर आहे. मग यामध्ये जर आपण बघितलं तर यामध्ये नऊ ही संख्या परिमेय आहे, पाच ही परिमेय आहे आणि सात पण परिमेय संख्या आहे. पण घनमुळामध्ये एकशे चौवेचाळीसचा जर विचार केलो तर ही जी संख्या आहे ती अपरिमेय आहे, अपरिमेय संख्या आहे. मग अपरिमेय संख्या असेल तर आपल्याला काय शोधायचं होतं की घनाची प्रत्येक बाजू ही अपरिमेय संख्या आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. मग ह्यापैकी अपरिमेय संख्या कोणती असेल विद्यार्थी मित्रांनो? तर पर्याय क्रमांक दोन जे आहे ते प्रश्न क्रमांक तीन या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. कळालं का विद्यार्थी मित्रांनो? Very good. त्यानंतर आपण पाहणार आहोत पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आपल्याकडे दिलेला आहे प्रश्न क्रमांक चार, त्याला आपण व्यवस्थित वाचन करूया. पुढीलपैकी कोणते गुणोत्तर, पुढीलपैकी कोणते गुणोत्तर ही एक अपरिमेय संख्या असते असं आपल्याला विचारलेलं आहे. मग पुढे जे आपल्याकडे गुणोत्तर दिलेले आहेत याने रेशिओ जे दिलेले आहेत ते कुठल्या प्रकारचे रेशिओ आहेत आणि त्या रेशिओंपैकी कोणते गुणोत्तर आपल्याला अपरिमेय संख्या दर्शवतात हे आपल्याला शोधायचं आहे. तर पहिलं दिलेलं आहे पर्याय क्रमांक एक मध्ये परिघ, त्याच्यानंतर पुढे दिलेलं आहे परिघ वर्तुळाचे क्षेत्रफळ याचं गुणोत्तर अपरिमेय संख्या आहे का, त्याच्यानंतर व्यास त्रिज्या याचं क्षेत्रफळ याचं गुणोत्तर आपल्याला अपरिमेय संख्या मिळते काय, त्याच्यानंतर <coughs> चौरसाची परिमिती, चौरसाची बाजू, त्याच्यानंतर दिलेलं आहे पुढचं परिघ आणि व्यास. बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या चारही पर्यायाचं आपण व्यवस्थितपणे निरीक्षण केल्यानंतर आपल्याला हे आढळून येते की ह्या चौथ्या जर आपण पर्यायाचा जर विचार केलो तर याच्यामध्ये परिघ भागिले व्यास, परिघ भागिले व्यास याचं जे गुणोत्तर आहे ते कशाने दाखवले जाते विद्यार्थी मित्रांनो? पायने दाखवले जाते. आता पायचा जर विचार केला तर पाय ही कोणती संख्या आहे विद्यार्थी मित्रांनो?
अपरिमेय संख्या आहे. कोणती? अपरिमेय संख्या आहे. मग आपल्याला सांगितलेलंच आहे की प्रश्नामध्ये की पुढीलपैकी कोणते गुणोत्तर असे आहे की ती अपरिमेय संख्या असते. मग आपल्याकडे पर्याय क्रमांक चारचं जर गुणोत्तर आपण जर बघितलं तर प्रश्न क्रमांक चार साठी पर्याय क्रमांक चार हे त्याच्यासाठी योग्य उत्तर असेल. मग प्रश्न क्रमांक चार या प्रश्नाचा अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. अशा प्रकारे आपल्याला प्रश्न क्रमांक चारला आपल्याला सॉल्व्ह करता येतोय. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत प्रश्न क्रमांक पाच. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाच आपल्याकडे नेमकं काय दिलेलं आहे त्याला आपण व्यवस्थितपणे अगोदर आपण समजून घेऊया, त्याच्यानंतर आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. तीन छेदा तीन अधिक तीन ए अधिक एक छेदामध्ये दोन आणि एक छेदामध्ये ए अधिक एक या संख्या परस्परांच्या गुणाकार व्यस्त आहेत. या जे संख्या आहेत ते कसे आहेत? परस्परांच्या गुणाकार व्यस्त आहेत. तर ए ची किंमत आपल्याला काढायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं गुणाकार व्यस्ताचा प्रश्न आलेला आहे, तर व्यवस्थित समजून घेऊया, सोडवण्याचा प्रयत्न करूया. आपल्याकडे दिलेली संख्या पाच असेल तर पाच या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या काय मिळते विद्यार्थी मित्रांनो? एक छेदामध्ये पाच मिळते, बरोबर आहे. मग गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे दिलेली संख्या आणि गुणाकार व्यस्त संख्या यांचा गुणाकार आपल्याला किती मिळतोय ते अगोदर आपण पाहूया. पाच गुणिले एक छेदामध्ये पाच बरोबर किती, तर किती येणार? हे पाच कटले, हे पाच कटले, राहिला एक. म्हणजे दिलेली संख्या आणि त्यांची गुणाकार व्यस्त जी संख्या आहे यांचा गुणाकार जो आहे तो आपल्याकडे किती मिळतो विद्यार्थी मित्रांनो? एक मिळतो. हे आपल्याला मिळालेलं आहे, बरोबर आहे. मग आपल्याकडे दोन संख्या आहेत, त्याला आपण काय करूया, व्यवस्थितपणे सोडवण्याचा प्रयत्न करूया. पहिली संख्या आपल्याकडे तीन ए अधिक ए एक छेदामध्ये दोन, ही जी संख्या आहे या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या आपल्याकडे किती आहे? एक छेदामध्ये ए अधिक एक, यांचे जे गुणाकार आहे तो किती मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो? एक. तर ते एक कसं आलेलं आहे कळालं विद्यार्थी मित्रांनो? तर आपण बघितलेलं आहे की दिलेल्या संख्येला गुणाकार व्यस्त संख्येने गुणल्यास त्याची किंमत आपल्याला एक मिळते. मग आता इथं आपण काय करूया, गुणाकार करूया. तीन ए अधिक एक ह्याने आपण एकला गुणाकार करूया तर काय मिळणार, तेच मिळणार आपल्याकडे तीन ए अधिक एक. त्याच्यानंतर दोनने आपल्याला ए अधिक एकला गुणाकार करायचा आहे, दोन गुणिले ए दोन ए, धन गुणिले धन धन, दोन गुणिले एक बे एक बे आणि इकडं राहिला एक. आता एकच्या छेदामध्ये काही नाही म्हणजे किती आहे विद्यार्थी मित्रांनो, एक. आता दोन संख्या बरोबर येत असतील आणि आता आपल्याला काय करायचं आहे की त्यांच्यामध्ये गुणाकार व्यस्त क्रिया आपल्याला करावी लागणार आहे. गुणाकार व्यस्त म्हणजे ह्या संख्येने ह्या संख्येला आणि ह्या संख्येने ह्या संख्येला आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर तीन ए अधिक एक गुणिले एक म्हणजेच किती येतोय, तीन ए अधिक एक. तर दोन एक अधिक दोन गुणिले एक म्हणजे किती येणार आहे, दोन ए अधिक दोन. तर याला आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. तीन ए आपल्या जागेवरती, धनाचे दोन ए अलीकडे आले, ऋण दोन ए पलीकडे असणार दोन आपल्या जागेवरती, धनाचे एक पलीकडे गेले ऋण एक, तीन ए वजा दोन, तीन ए मधून वजा दोन ए गेले किती उरले, ए उरले, आणि दोनातून एक गेले किती उरले विद्यार्थी मित्रांनो, एक उरलेला आहे. मग यांची जी आपल्याला ए ची किंमत जी मिळालेली आहे ती एक मिळालेली आहे.
ती एक जी संख्या आहे ती पर्यायांमध्ये दिलेली आहे का बघा, दोन, एक छेदामध्ये दोन. पर्याय क्रमांक तीन मध्ये आपल्याला एक ही संख्या आपल्याला दिलेली आहे. मग प्रश्न क्रमांक पाच या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. अशा प्रकारे त्याला आपल्याला सॉल्व्ह करता येतोय. त्याच्यानंतर आपण सहावा प्रश्न आपण पाहूया. सहावा प्रश्न आपल्याकडे काय दिलेला आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, बारा छेदामध्ये पंधरा आणि दोन छेदात पाच या दोन संख्यांच्या दरम्यान खालीलपैकी टिंबटिंब संख्या येत नाही असं आपल्याला विचारलेलं आहे की संख्या येत नाही, दरम्यान काय येत नाही, संख्या येत नाही अशी संख्या आपल्याला शोधायची आहे. तर ती संख्या आपण कशा प्रकारे शोधू शकतोय बघा विद्यार्थी मित्रांनो. पहिली संख्या आहे आपल्याकडे बारा छेदामध्ये पंधरा आणि त्याच्यानंतर दुसरी संख्या आहे आपल्याकडे दोन छेदामध्ये पाच. आता ह्या दिलेल्या दोन संख्येमधील जर आपल्याला दरम्यानची संख्या जर आपल्याला शोधायची असेल तर दिलेल्या दोन्हीही संख्यांचा छेद समान असणं गरजेचं आहे. मग यांचा छेद आपण काय करूया, समान करूया. इथं पंधरा आहे, इथं पाच आहे, <coughs> इथं पंधरा आहे, इथं पाच आहे. ह्या पाचच्या जागेवरती पंधरा यायचं असेल तर कितीने गुणाकार करावा लागणार आहे, तीनने. तीनने जर गुणाकार केलो तर आपल्याकडे पंधरा मिळतोय. एखाद्या संख्येने जर आपण छेदास गुणाकार करत असेल तर त्या संख्येने आपल्याला अंशाला सुद्धा गुणाकार करावा लागतोय. मग याला आपण काय करूया, अंशामध्ये दोन गुणिले तीन करूया आणि छेदामध्ये दोन गुणिले तीन करूया. हे बारा छेदामध्ये पंधरा आपण ॲज it is लिहू. त्याच्यानंतर पुढे दोन गुणिले तीन बेत्रिक सहा, छेदामध्ये पाच गुणिले तीन पाच त्रिक पंधरा. अशा प्रकारे दिलेल्या दोन्हीही जे अपूर्णांक आपल्याकडे संख्या दिलेली होते त्या दोन्हीही अपूर्णांक संख्येचा आपण काय केलेला आहे, गुणाकार करून त्यांचा छेद आपण समान केलेला आहे. आता आपल्याकडे बघा बारा छेदामध्ये पंधरा एक संख्या आहे आणि दुसरी संख्या आपल्याकडे सहा छेदामध्ये पंधरा. आता या दोन संख्यांच्या दरम्यानची संख्या जे येत नाही ते आपल्याला शोधायचे आहे. दहा छेदामध्ये पंधरा याचा जर आपण विचार केला तर हे दहा छेदामध्ये पंधरा ह्याच्यामध्ये येते काय, यस बरोबर आहे. मग ही संख्या योग्य आहे काय, नाही. त्याच्यानंतर अकरा छेदामध्ये पंधरा या दोन संख्येच्या दरम्यान येते काय, येते. त्याच्यानंतर नऊ छेदामध्ये पंधरा येते काय, यस येते. सहा छेदामध्ये पंधरा जर विचार केलं तर याच्या दरम्यानची संख्या आपल्याला पाहिजे, तर आपल्याला ही जी संख्या आहे ती दरम्यानची संख्या नाही, बरोबर आहे. मग प्रश्न क्रमांक सहा या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. अशा प्रकारे याला आपल्याला प्रश्न क्रमांक सहा याला आपल्याला सॉल्व्ह करता येते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आपल्याला परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या यांच्या आधारित जे आपल्याला सरावांसाठी जे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत त्या सरावांच्या प्रश्न सरावांसाठी जे प्रश्न बघितलेले आहेत त्या प्रश्नांमध्ये आपण प्रश्न क्रमांक एक पासून तर प्रश्न क्रमांक सहा पर्यंत जे प्रश्न होते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत आणि ते तुम्हाला समजून सांगण्याचा चांगला प्रयत्न केलेला आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये जे उर्वरित प्रश्न याच्या आधारित आपल्याला येणार आहेत त्यावरती आपण चर्चा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय नाही याची प्रतिक्रिया तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला कळवायचं आहे की जेणेकरून आपण पुढचा व्हिडिओ लगेच आपल्याला अपलोड करता येईल. भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.